Kudal working committee D F C याचा प्रेसिडेंट या नात्याने मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज तुम्हाला इथे बोलवण्याचं कारण म्हणजे डी एफ सी म्हणजे डिस्ट्रिक्ट फ्रॅटर्निटी क्लब हा आमच्या डॉक्टरांचा क्लब आहे, ज्या क्लबमध्ये सर्व पतीचे डॉक्टर आहेत, ॲलोपॅथी, आयुर्वेदिक आणि होमिओपॅथी, त्याच्याबरोबर डेंटिस्टसुद्धा आहेत. तर या सर्व तालुक्यांची आमची जी संस्था आहे, हा क्लब आहे, त्याच्या प्रत्येक तालुक्याकडे एक एक वर्ष यजमानपद असतं. यावर्षी ते कुडाळ तालुक्याकडे आलेलं आहे आणि दरवेळेला काहीतरी एक मोठं परिषद भरवायचा हा प्रत्येकाचा हे असतो. प्रत्येकाला ते जमतं असं नाही, काही वेळा होत नाही, काही वेळा होते. पण या वेळेला आम्ही या एप्रिलपासूनच सुरुवात झाली आमच्या कार्यकालाची, तर पहिलीच संधी आम्हाला मिळाली होती, ती आम्ही घ्यायची ठरवली आणि ही परिषद आम्ही आयोजित केलेली आहे. ही आहे रेस्पिरेटरी, म्हणजे जे श्वसन संस्थेशी जे आवश्यक आहे, श्वसन संस्थेचे श्वसन संस्थेचे जे विकार आहेत त्या विकारांच्या संदर्भात ही परिषद आहे. आणि या परिषदेतून बरीच माहिती, बरीच नवीन इन्व्हेन्शन, नवीन तंत्रज्ञान हे डॉक्टरांपर्यंत पोहोचवणं हा या परिषदेचा प्रमुख उद्देश आहे. या परिषदेत काय काय होणार आहे, काय काय गोष्टी आम्ही कव्हर करणार आहोत, काय काय गोष्टी वर कार्यशाळा कुठल्या आहेत, या सर्वांची माहिती आपल्याला डॉक्टर प्रशांत कोलते, जे माझे ऑर्गनायझिंग प्रेसिडेंट आहेत, ते देतील.
एक सेकंड. येस.
नमस्कार. पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आणि अगदी शॉर्ट नोटीसवर तुम्ही सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात त्याबद्दल धन्यवाद. D F C Sindhudurg working committee Kudal याचे प्रेसिडेंट डॉक्टर संजीव आखेरकर आहेत. वर्किंग प्रेसिडेंट मी स्वतः डॉक्टर कोलते. आमचे academic head doctor G T Rane इथे उपस्थित आहेत. Secretary doctor Santosh Jadhav, co secretary doctor Vaibhav Ahir, treasurer doctor Girish Bordavekar आणि को ट्रेझरर डॉक्टर मिलिंद बोर्डवेकर आणि आमच्या वुमन्स कोऑर्डिनेटर जे आहेत डॉक्टर गौरी परुळेकर, अशी आपली ही पूर्ण वर्किंग कमिटी कुडाळची टीम आहे.
तर आपण एकवीस तारीखला येत्या रविवारी सिंधू रेस्पिकॉन ही जिल्ह्यातल्या डॉक्टरांसाठी आयोजित केलेली पूर्ण श्वसन विकारांवर आधारित अशी एक परिषद आपण भरवत आहोत. तर हा भरवण्यामागे उद्देश असा आहे की आपल्या जिल्ह्यातील डॉक्टर्स जे आहेत त्यांना श्वसन विकारासंबंधित अपडेट्स मिळावेत, कारण दिवसेंदिवस आपणा सर्वांना माहीतच आहे की श्वसन विकाराचे आजार जसं की ॲलर्जी आहे, दमा आहे, सी ओ पी डी आहे, इंटरस्टिशियल लंग डिसीज किंवा लंग कॅन्सर अशा प्रकारचे विविध श्वसन विकार दिवसेंदिवस इतर आजारांसोबतच वाढत आहेत. कोविडच्या महामारीमध्ये आपण सर्वांनी पाहिलेलं आहे की फुफ्फुसाची हानी जास्त होत होती आणि त्यावेळी साधारणतः ऑक्सिजनचं प्रमाण कमी होत होतं, ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटरचं वापरण्याचं प्रमाण वाढलं होतं. पल्स ऑक्सिमीटरबद्दल आपण ऐकलेलं आहे. नॉन इन्व्हेसिव्ह व्हेंटिलेशन अशा प्रकारची जी उपकरणं होती ती कोविडमध्ये जास्तीत जास्त त्याचा वापर होऊ लागला आणि कोविड महामारीनंतरही विषाणूंचं संसर्गाचं प्रमाण साधारणतः आपल्या जिल्ह्यामध्ये म्हणा किंवा इतर ठिकाणी वाढत आहे. तर ह्या पार्श्वभूमीवर आपल्या जिल्ह्यातल्या डॉक्टरांना जास्तीत जास्त त्या आजारांबद्दल माहिती मिळावी, निदान कसं करायचं, उपचारांच्या आधुनिक पद्धती आपल्या जिल्ह्यातल्या डॉक्टरांपर्यंत पोहोचाव्यात, यासाठी ही एक दिवसाची वैद्यकीय परिषद सिंधू रेस्पिकॉन आपण आयोजित करत आहोत. आणि यासाठी अगदी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय ख्याती असलेले नामवंत फुफ्फुसविकार तज्ज्ञ मुंबई, पुणे, सांगली, कोल्हापूर, गोवा येथून आपल्याला आपल्या जिल्ह्यातल्या डॉक्टरांना मार्गदर्शन करण्यासाठी येत आहेत. आणि या चर्चासत्रामध्ये आयुर्वेद व होमिओपॅथिक व्याख्यानांसोबतच अस्थमा, सी ओ पी डी, लहान मुलांमधील दमा, hyper sensitivity pneumonitis, chronic cough, air pollution म्हणजे प्रदूषण आणि फुफ्फुसांचे संसर्ग या विषयांवर डॉक्टरांकरिता आपण मार्गदर्शन करणार आहोत. सोबतच इनहेलर्स आणि व्हेंटिलेटर या विषयांवर कार्यशाळा आपण आयोजित केलेली आहे. आणि या कार्यशाळेसाठी आणि परिषदेसाठी डॉक्टर संदीप साळवी हे पुण्याहून येत आहेत, डॉक्टर प्रल्हाद प्रभुदेसाई मुंबईवरून येत आहे, येत आहेत, डॉक्टर नितीन अभ्यंकर पुण्यावरून येत आहेत, डॉक्टर अनिल मडके सांगलीचे आहेत, डॉक्टर मोहन पोद्दार इचलकरंजी कोल्हापूरहून येत आहेत, डॉक्टर प्रवीण भट गोव्याचे आहेत, डॉक्टर अजित कुलकर्णी कोल्हापूरहून येत आहेत, डॉक्टर निलेश कोरडे गोव्याचे आहेत, डॉक्टर जगदीश ढेकणे हे स्पेशली लहान मुलांचे मधला दमा जो आहे त्याच्याबद्दल मार्गदर्शन करण्यासाठी पुण्यावरून येत आहेत, डॉक्टर हिमांशू पोफळे पुण्याचे आहेत आणि डॉक्टर स्नेहल कोवेकर हे होमिओपॅथीचे कन्सल्टंट आपल्या जिल्ह्यातून आपल्याला या डॉक्टरांना मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. आणि ही सर्व परिषद जी आहे ती आमच्या वर्किंग कमिटी कुडाळचे सर्व पदाधिकारी आहेत, त्यांच्या गायडन्सखाली आपण जास्तीत जास्त मेहनत करून गेले तीन महिने आम्ही ह्या परिषदेसाठी झटत आहोत आणि ती परिषद आपण एकवीस तारीखला आराध्य हॉटेल इथे घेत आहोत. आणि ही परिषद यशस्वी होण्यासाठी आमच्या D F C governing council काउन्सिलचे सर्व मेंबर्स, आमच्या कुडाळ मेडिकल असोसिएशनचे सर्व सदस्य या सर्वांचंच सहकार्य आपल्याला ह्या परिषदेसाठी मिळत आहे. आणि जवळपास आपल्या जिल्ह्यातील आणि जिल्ह्याबाहेरील पाचशे डॉक्टर्स या परिषदेसाठी उपस्थित राहणार आहेत, त्याचा आस्वाद घेणार आहेत. आणि नक्कीच अशा प्रकारच्या वैद्यकीय परिषदेचा आपल्या जिल्ह्यातील डॉक्टर्सना उत्तम चांगल्या रीतीने रुग्णसेवा दे देण्यासाठी त्याची मदत होईल असं आम्ही या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्या माध्यमातून ही गोष्ट पोहोचावी असा आमचा मानस आहे. Thank you.